नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज गाण्याचं रसग्रहण आणि त्याची सौंदर्यस्थळं याच्यामध्ये आणखीन एक गझल मी घेऊन आलेलो आहे. मागच्या वेळी मी हे सांगितलं होतं की गझल हा खरं तर काव्याचा प्रकार आहे, तो गाण्याचा प्रकार नाही. गझलला आपण संगीतबद्ध करू शकतो, पण गझल हा गाण्याचा प्रकार नाही, हा काव्याचा प्रकार आहे. तर आज जी गझल तुमच्यासमोर मी आणलेली आहे ती आहे kahi bolayache ahe पण बोलणार नाही. कविश्रेष्ठ kusumagraj यांची ही गझल, त्याला संगीतबद्ध केलं आहे the great Yashwant deo यांनी आणि ते गायले दोन गायकांनी, arun date आणि Shridhar Phadke यांनी. वैयक्तिक मला Shridhar Phadke यांचं थोडं जास्त आवडतं. खरं सांगायचं तर आपण या मोठ्या लोकांपुढे इतके खुजे आहोत की कुठलं योग्य अयोग्य, चांगलं वाईट हे सांगणं खरं तर तितकं योग्य नाही, पण माझं वैयक्तिक मत आहे हे, दोघांचंही मला आवडतं. श्रीधर फडक्यांच्या आवाजात मग थोडी जास्त आर्तता जाणवली म्हणून मी तुम्हाला सांगितलं इतकंच. पण दोघांच्याही गाण्यामध्ये, दोघांच्याही आवाजात एक साधर्म्य आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे आणि ज्याच्यामुळे ही गझल जी आहे ही आपल्याला आवडते. त्याच्याही आधी जाण्याआधी एक माहिती तुम्हाला द्यायची होती जाता जाता, ती अशी की ही गझल जी आहे ती बांधलेली आहे बैरागी भैरव या रागामध्ये. भैरव राग जो आहे तो एक आर्त राग आहे की ज्याच्यामध्ये पाषाणाची कठोरता पण आहे, पण त्या कठोर पाषाणाच्या आतमध्ये त्याच्या गर्भात धगधगता लावारस सुद्धा आहे की जो बाहेर येत नाही, तो फुटून पडत नाही, त्याचा विस्फोट होत नाही, पण त्याची धग जी आहे ती मात्र जाणवते. बाहेरून कितीही कठोर पाषाणासारखं दिसलं तरी आतमधली धग जी आहे ती त्या भैरव रागामध्ये जाणवते आणि म्हणून तो गंभीर होत जातो. जो माणूस कमी व्यक्त होतो तो कायम गंभीर वाटतो, तसं काहीसं आहे. आणि ही गझल जी आहे ती बांधलेली आहे बैरागी भैरव या रागामध्ये. हा राग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझी खात्री आहे. नाही पटत, चला तुम्हाला एक गाणं सांगतो ज्याच्यावरनं तुम्हाला समजेल की हा राग जो आहे तो आर्त का आहे आणि त्याच्यात तेवढी आर्तता का आहे. ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. हे गाणं सुद्धा बैरागी भैरव या रागामध्ये बांधलेलं आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की ती आर्तता जी आहे ती कुठून येते. मुळात आरती हा शब्दच आरती या शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थच मुळात जो आहे तो करुणा आहे.
त्याच्यामध्ये आर्तता आहे, म्हणून ते शब्द जे आहे ती आर्तता जी आहे ती रागांमध्ये सुद्धा आहे. आता ही गझल जी आहे या गझलचं किंवा या काव्याचं रसग्रहण जे आहे त्याचं मी वेगळं करीनच, म्हणजे कारण की लोकांचे जे समज आहेत या कवितांबद्दल माझे थोडे वेगळे आहेत, त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. फक्त कवितेचं रसग्रहण म्हणून, हे फक्त गाण्यापुरतं आहे म्हणून गाण्यापुरतंच मी सीमित ठेवतो. आता याच्यामध्ये मी जेव्हा विचार केला की हे गाणं मला का आवडतं, मुळात शब्द फार सुंदर आहेत की याच्यामध्ये आपल्या भाषालंकार जो आहे त्याच्यामध्ये एक भाषालंकारसुद्धा त्याच्यात येतो, त्याला विशेषोक्ती असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये एखादी गोष्ट करण्याचं योजलेलं आहे पण काही कारणाने ते होत नाही किंवा तसं घडत नाही, त्याला म्हणतात विशेषोक्ती. गेलो माहिती एक ती म्हण आहे ना हिंदीमध्ये की चले थे चौबे बनने दुबे बनके आ गए, म्हणजे निम्मच होऊन आले, असं काहीतरी ती म्हण आहे बघा की हे करायला गेले आणि भलतंच काहीतरी करून आलो, किंवा मी गेलो होतो भाजी आणायला पण दुकानच बंद होतं. हे सुद्धा एक भाषालंकाराचा, अर्थालंकाराचे हे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ही विशेषोक्ती की काही बोलायाचे आहे पण बोलणार नाही, बोलायचं तर आहे पण बोलणार नाही. मग त्याचं कारण येतं देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही. अर्थात देऊळ या शब्दामुळे लोकांचे या कवितेबद्दल अनेक विचार आहेत, त्याबद्दल नंतर कधीतरी. पण आता हे गाणं का आवडलं हे मी तुम्हाला सांगतो माझे विचार, की सुरुवात कशी होते, kahi bolayache ahe पण बोलणार नाही. ही चाल बघा कशी येते, kahi bolayache ahe, याच्यामध्ये सरळ सरळ म्हणणं शक्य आहे, kahi bolayache ahe पण बोलणार नाही. म्हणजे कुठलेही आकार आहेत ते कुठेही न वाढवता गाणं गाता येऊ शकतं, पण त्या गाण्यातली त्या शब्दांमधली आर्तता जर तुम्हाला बाहेर आणायची असेल तर तुम्ही कशी आणणार? त्याच्यासाठी तुम्हाला आकारांती जे शब्द आहेत ना ते थोडेसे वाढवावे लागतात. उदाहरणार्थ हे पहा, kahi bolayache ahe पण बोलणार नाही, शक्य आहे, पण गाताना हे कसं गायलं गेलंय, kahi bolayache ahe पण बोलणार नाही. तर हे जे आकारांती शब्द जे आहेत ते जेव्हा आपण लांबवतो तर त्याच्यामध्ये एक प्रकारची आर्तता, करुणा जी आहे ती येतेच त्याच्यामध्ये, आणि म्हणून ते गाणं जे आहे ते आणखीन आपल्याला जाणवतं. हे मी जे समजलं ते सांगतो, मी संगीत शिकलेला म्हणून नाही आहे, माझं मला जे समजलं ते मी तुमच्यासमोर मांडतोय.
आणि अशा पद्धतीच्या या ठेहरावांमुळे, अशा पद्धतीने त्या आकारांती शब्दांच्या वाढवण्यामुळे तो एक प्रकारचं करुण रस जो आहे त्याची निष्पत्ती होते. आणि आणखीन एक गोष्ट, मगाशी जी म्हणलं की मला Shridhar Phadke यांचं आवडतं, पण अर्थात दोघेही खूप महान गायक आहेत, आपण कोणीच नाही त्यांच्यासमोर, त्यामुळे तो विषय सोडून द्या. दोघांच्या गाण्यामध्ये मला जी एक साधर्म्य जे मला दिसलं ना ते असं आहे की दोघांचाही आवाज जो आहे ना तो बऱ्यापैकी गळ्यात नाही आणि दोघांच्याही आवाजात ना एक प्रकारचा कंप आहे. कधीतरी तुम्ही हेडफोन्स लावून ऐका, त्यांच्या आवाजात एक कंप आहे. कधीही त्यांचा जेव्हा आलाप लागतो ना तेव्हा त्याच्यामध्ये एक प्रकारचा कंप जाणवतो. आता हा कंप कधी चांगला वाटतो, कधी मारक ठरतो, पण विशेषतः जेव्हा भावनाप्रधान एखादं काव्य असेल, गीत असेल, तेव्हा त्याला एक प्रकारचा एक आर्तता जी आहे ना ती द्विगुणित होते, कारण की तो कंप जो आहे तो जाणवतो. ज्याच्या आवाजात कंप असतो ना मुळातच तो करुण वाटतो माणूस. ज्याचा आवाज असा भारदस्त आहे, धारदार आहे, त्याच्या आवाजात करुणा कशी वाटेल मला सांगा. एक गमतीचं उदाहरण सहज आठवलं म्हणून सांगतो. खुपते तिथे गुप्तेमध्ये आपले लाडके सगळ्यांचे कैलासवासी नाहीत आता आपल्यामध्ये, ते सच अ लॉस, विनय आपटे, त्यांना एकदा अवधूत गुप्तेने विचारलं होतं की तुम्हाला असं मार्दव आवाजात किंवा तुमच्या आवाजात अशी मृदुता वगैरे का नाही आहे वगैरे, तर त्यांनी सहज उत्तर दिलं होतं की गळाच असा आहे, काही नाही करू शकत. याचं कारण असं होतं की त्यांच्या आवाजात तो कंप नव्हता, ती तरलता नव्हती. आता ते दैवदत्त आहे, त्याला कोणाचं हे नाही, पण अरुण दाते आणि Shridhar Phadke यांच्या आवाजात तो कंप आहे, बाबूंच्या आवाजात पण तो कंप आहे. त्यामुळे ते जेव्हा ही गायक मंडळी येत नाही, ही जेव्हा एखादं आर्त गाणं गातात, एखादं भावनाप्रधान गाणं गातात, तेव्हा ते जाऊन भिडतं तुम्हाला कुठेतरी, कारण की ते जवळपास हा गायक सुद्धा रडतोय की काय असं वाटतं आपल्याला. देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही. आता हे ही चाल कशी बांधली आहे बघा. देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही, नाहीसाठी वेगळे स्वर त्यांची योजना केलेली आहे. सरळ सरळ एका लयीत म्हणता येणं शक्य होतं, पण तसं केलेलं नाहीये. इथे हे संगीतकार महान आहेत, इथे Yashwant deo महान आहेत. मग the great Yashwant deo मी म्हणतो ते यासाठी. देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही, तो नाही जो आहे त्याच्यावरती आपल्याला जोर द्यायचा आहे, बरोबर ना? कारण की गझल जो आहे, गझलचा ज्याला आपण यमक जे आहे गझलेला एक शब्द विसरलो मी, यमकला एक शब्द आहे की जो कायम येत राहतो, शेवटी प्रत्येक पंक्तीच्या शेवटी तो येत राहतो. तो शब्द आहे नाही. kahi bolayache ahe पण बोलणार नाही, णार नाही, णार नाही, णार नाही, हे नाही जो आहे तो सारखा सारखा येणार आहे. तर ते नाहीवरती भर देण्यासाठी ही योजना किती सुंदर केली आहे बघा. आणि हे प्रत्येक पंक्तीमध्ये नाही जो आहे ना त्याच्यावर वेगळा जोर दिलेला तुम्हाला जाणवेल. हे गाणं तुम्ही निश्चित ऐका, कारण की पुढचं कडवं असं आहे की माझ्या अंगणात गंध कल्पकुसुमांचा दाटे. आता खूप कुसुमांचा, फुलं खूप निष्पाप असतात, निरागस असतात, गोंडस असतात. ती निरागसता जी आहे ती तुम्ही गाण्यात कशी दाखवणार? आणि ते सुद्धा करुण याच्यामध्ये. हा, आणि आता तुम्हाला चाल अशी बांधायची आहे की ज्याच्यामध्ये ती करुणता, ती करुणा सॉरी निरागसता आणि फुलांचा ते सुकुमारपणा हाही दाखवायचा आहे. आणि हे निश्चित माहिती आहे की पुढच्या पंक्तीमध्ये त्याला विशेषोक्ती होणार आहे, त्यांनी जे काही करणं अपेक्षित आहे त्याच्या विरुद्ध काहीतरी होणार आहे, हे याचं सुतोवाच तुम्हाला करायचं आहे. ते तुम्ही कसं करणार? तर ते चालीतून आलंय हे. माझ्या अंगणात गंध कल्पकुसुमांचा दाटे. आता ह्याच्यात गाणं सुद्धा कसं आलंय बघा. हा कंप जो आहे ना तो खूप सुंदर आहे. मला अर्थात जमणार नाही कारण की मी शिकलेलो नाहीये, पण तुम्ही हे स्वतः जाऊन ऐका की त्यांनी कसं गायलंय. माझ्या अंगणात गंध, त नंतर जो त थोडासा ताणलेला आहे बघा, त्याच्यात कंप तुम्हाला जाणवेल. कल्पकुसुमांचा दाटे. आता कल्पकुसुमांचा दाटे बहुव्रीही समास असतो एक त्याच्यामध्ये, की अनेक एकाच एकच अक्षर अनेक वेळा येतं. माझ्या अंगणात गंध कल्पकुसुमांचा दाटे, तीन वेळा क क क आलेलं आहे. त्याच्यात संगीतकारांनी तो बरोबर ते उचललं. सलग म्हणता येणं शक्य आहे पण तसं नाही केलं. कल्पकुसुमांचा दाटे. आता सुतोवाच तर केलं की काही ना काही इथे या फुलांचं काही ना काहीतरी होणार आहे. माझ्या अंगणात गंध कल्पकुसुमांचा दाटे, इथे थांबवलं. पण पाकळी तयाची पाकळी फुलणार नाहीये. फुलाचं प्राक्तन आहे की त्यांनी फुलायचं असतं. कळीचं हे प्राक्तन आहे की तिने फुलावून त्याचं फूल व्हायचं असतं. पण एखाद्या फुलाची पाकळीच न फुलणं हा किती दैव दुर्विलास असेल. हा दैव दुर्विलास दाखवण्यासाठी म्हणून पण पाकळी तयाची, फुलांचं झालंय ना हे, त्यामुळे आणखीन अर्थ होणार. कधी फुलणार नाही, एकदम वरती जाऊन फुलणार नाही. आता हे कधी जो आहे तो सुद्धा धीवर सुद्धा त्यांनी जोर दिलेला आहे, आणखीन अर्थ होता. या पद्धतीने मी या गाण्याकडे बघतो. एक एक आता हे मी एका कडव्याचं फक्त उदाहरण दिलं तुम्हाला, असं सगळ्याच कडव्यांचं सांगता येईल नाही असं नाही, पण तो व्हिडिओ अत्यंत मोठा होऊन जाईल, मला मला बरोबर नाही वाटत ते. पण तुम्हाला एक मी फक्त सौंदर्य स्थळ दाखवण्यासाठी हे उदाहरण दिलं की या गाण्यामधलं जर तुम्हाला गंमत, त्याच्यामधला जर रसनिष्पत्ती कशी झाली जर ऐकायचं असेल तर जिथे जिथे स्वर जे आहे ते थोडेसे लांबवलेले आहेत, थोडा ठेहराव दिलेला आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आणि तिथे हे जे महान गायक आहेत arun date आणि Shridhar Phadke यांच्या गळ्यातला जो कंप आहे तो तुम्हाला जाणवेल आणि मग तुम्हाला कळेल की हे गाणं आपल्याला का आवडतं ते. अनेक जण मी ओळखतो की ज्यांना हे गाणं ऐकून रडायला येतं, कारण की शब्द जे आहेत त्याचा प्रभाव तर आहेच, नाही असं नाही, पण शेवटी गायक जो आहे तो सुद्धा जेव्हा एखादा आलाप घेतो, एखादी जागा घेतो, एखादा आकार जो आहे तो जरा लांबवतो, तेव्हा त्याची रसनिष्पत्ती ही वेगळी होते आणि हे या गझलमध्ये होतं. आता नक्षत्रांच्या गावातले मला गवसले गुज, आता नक्षत्र कुठे आहेत वर, त्याच्यामुळे नक्षत्रांच्या गावातले मला गवसले गुज, नक्षत्रांच्या गावातले मला गवसले गुज, परी अक्षरांचा संग त्याला मिळणार नाही. आता मगाचा जो होता तो दैव दुर्विलास होता, परी अक्षरांचा संग त्याला मिळणार नाही, हे झालं दुर्भाग्य. दोन गोष्टीत फरक आहे. जे तुमचं प्राक्तन आहे ते न घडणं हा दैव दुर्विलास, आणि जे तुम्ही योजलेलं असतं ते न घडणं हे दुर्भाग्य. दोन गोष्टीत फरक आहे आणि ते मांडताना किती सुंदर वेगळं मांडलंय बघा. नक्षत्रांच्या गावातले मला गवसले गुज, परी अक्षरांचा संग. हे गाताना कसं गायलंय बघा, परी अक्षरांचा संग, अक्षरांचा नंतर थोडंसं ताणलेलं आहे, परी अक्षरांचा संग त्याला मिळणार नाही. निरुपाय, सोडून दिलं.
Kahi Bolayache Ahe पण बोलणार नाही. आणि मग पुढच्या कडव्यांमध्ये ही चाल जी आहे किंवा ही एक योजना जी आहे स्वरांची ती येत राहते. शब्दानुरूप त्याच्यामध्ये कुठे थांबलंय कुठे नाही ते आहे, पण एकंदरीत मला जर विचाराल या गाण्याची सौंदर्य स्थळं जी आहेत ती हीच आहेत जी मी तुम्हाला आत्ता सांगितली. मगाशी म्हटलं तसं व्हिडिओ खूप मोठा होईल. कवितेचं रसग्रहण याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ करणार आहेच या गझलवर, त्यामुळे ते या व्हिडिओमध्ये नको. मला गाण्याबद्दल जे वाटलं ते तुम्हाला मी सांगितलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला हेही सांगा, हेही कळवा. तुमचा फीडबॅक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मग तुम्हाला जर एखादं गाणं सुचवायचं असेल किंवा आणखीन काही माहिती हवी असेल किंवा असं वाटलं असेल की हे हा व्हिडिओ मोठा झाला असता तरी चाललं असतं, तर तसंही मला सांगा. बऱ्याचदा मला फीडबॅक असा येतो की व्हिडिओ खूप मोठा असतो म्हणून मी छोटा ठेवायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघतोय आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय होतं, एखादी गोष्ट आपल्याला आवडते पण ती का आवडते याची मीमांसा फारशी होत नाही, जी करण्याचा मी माझ्या परीने एक प्रामाणिक प्रयत्न करतोय, एक रसिक म्हणून. मी पुन्हा एकदा सांगतो, मी संगीत शिकलेला माणूस नाही. एक रसिक म्हणून, एक गाण्याचा शौकीन म्हणून आणि शास्त्रीय संगीताचा, भारतीय शास्त्रीय संगीताचा एक श्रोता म्हणून मला जे चांगलं दिसलं, जे चांगलं वाटलं ते तुमच्यासमोर आणायचा हा छोटासा प्रयत्न. आवडला असेल तर शेअरसुद्धा करा आणि चॅनलला एकदा भेट द्या. माझे वेगवेगळे प्रयोग तिथे सुरू असतात. आवडलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुढच्या वेळी भेटू पुढचं कुठलं तरी गाणं घेऊन किंवा कवितेचं रसग्रहण घेऊन किंवा आणखीन कुठला तरी वेगळाच विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.